गुड मॉर्निंग मंडळी, आज आम्ही नाश्त्याला बनवणार आहे भरवा मिरची आलू बोंडे. तर भरवा मिरची आलू बोंडे बनवण्याकरता घेतलेले आहे मी हिरव्या मिरच्या. त्या हिरव्या मिरच्याला आम्ही कट लावून घेतलेला आहे आणि आता त्या कट लावलेल्या जागेमध्ये आम्ही टाक भरणार आहे खोबरा खीस. खोबरा खीस भरल्यानंतर मिरचीचा टेस्ट खूप छान येतो, जास्त तिखट वाटत नाही आणि मिरची आणि खोबरा खीस खूप छान पद्धतीने टेस्ट येतो. तर आम्ही बनवलेली आहे आलूची चटणी आणि ती आलूची चटणी आता आम्ही ह्या मिरचीवर लपेटून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण गोल आलू बोंडे करतो त्याच पद्धतीने आहे, फक्त आम्ही मिरची आतमध्ये ठेवून त्यावर आम्ही चटणी लपेटून घेतलेली आहे. आणि आता आम्ही सगळ्या मिरच्यांना आलूची चटणी लपेटून घेतलेली आहे आणि आता आम्ही ते बेसनामध्ये मिक्स करून तेलामधून तळून घेत आहे. तर बेसन भिजवते वेळी मी त्यामध्ये टाकलेलं होतं थोडासा ओवा, थोडं जिरं आणि थोडासा सांबार आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं होतं. आणि त्यामध्ये आता आपण हे सगळे भरवा मिरची आलू बोंडे मिक्स करून काढून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने तयार होतील आपले भरवा मिरची आलू बोंडे. आणि त्यामध्ये कसं खोबरा खीसची टेस्ट असते, आलूची चटणीची टेस्ट असते, वरून बेसन असते, तर याचा टेस्ट खूप वेगळ्या पद्धतीने खूप सुंदर असा टेस्ट आहे. आणि जेव्हा आपण कोणाला तरी नवीन पद्धतीने आपण सर्व करतो आहे तर त्यांना आपण काही वेगळं खायला देतो आहे आपण, तर त्यांनाही खूप चांगलं वाटते, काही वेगळी नवीन वस्तू आपण खात आहोत. तर एकदा मंडळी तुम्ही या पद्धतीने भरवा मिरची आलू बोंडे बनवून बघा. तर हे बघा, आम्ही सगळे भरवा मिरची आलू बोंडे तयार केलेले आहे आणि आम्ही खात आहोत टोमॅटो सॉस बरोबर. कोणी याला कढीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. तर प्लीज तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आमची रेसिपी एकदा ट्राय करा. Thank you.